नांदेडच्या मुखेड तालुक्यातील चांडोळा गावात दोन गटात राडा. तलवारीनं मारहाण करण्यात आल्यानं 5 जण गंभीर जखमी. जखमींना मुखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर झाल्यामुळे त्यास नांदेड शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. गौण खनिज वाहतूक करणाऱ्या लोकांमध्ये आणि चांडोळा गावातील काही तरुणांमध्ये हा वाद झालाय. 9 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया मात्र सुरू आहे.
ग्रुप आहे असा वाटतो आणि हा एक चंडोरा चौक आहे मुखेडमध्ये, तिकडे एक घटना हा सकाळी घडलेला आहे. त्यामध्ये एक काही शंकर चिंतमवार, नागेश पोतलवार, नागनाथ लोखंडे, शिवानंद चिंतलवार असा एक मुखेडचे काही लोक आहेत आणि दुसरी साईड जे एक टिप्पर चालवतो जे भडकडे, हा एक कवडेगाव लोहा तालुका उस्माननगर PS यांचे रहिवासी आहे. हा दोन्ही ग्रुपमध्ये वाद झालेला आहे आणि व्हायलन्ससुद्धा झालेला आहे. त्यामध्ये जवळपास 5 लोक इंजर्ड आहे दोन्ही बाजूचे आणि जे फर्स्ट प्रायोरिटी होता की इंजर्डचा घेऊन हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये दाखल करण्याची ते प्रक्रिया झालेली आहे आणि त्या दोन्ही बाजूच्या फिर्याद घेऊन गुन्हा दाखलची प्रक्रिया चालू आहे. हा जवळपास 13-14 आरोपी असा बनतो दोन्ही गुन्हा मिळून आणि त्यामध्ये जवळपास 9 आरोपी यांच्या मी ऑलरेडी ताब्यात घेतलेले आहे. 9 आरोपी आमच्या ताब्यातमध्ये आहे. आणखी जे रिकव्हरी, गाडीची रिकव्हरी, आर्म्सची रिकव्हरी, हा सर्व प्रक्रिया चालू आहे. काही रिकव्हरी झालेली आहे, काही रिकव्हरी होणार आणि एक वरिष्ठांचे मार्गदर्शनमध्ये त्यांची एक सखोल चौकशी करून की काय एक्झॅक्टली मॅटर होता, काय वरून वाद झालेला आहे, यांची चौकशी करून एक कडक कारवाई दोन्ही पार्टीवर होणार.
वाद कशामुळे झाला काय?
वाद 2-3 स्टोरी आता फिर्यादमध्ये त्यांनी दिलेला आहे. ते म्हणतो की मी जे कन्स्ट्रक्शन मटेरियल आहे त्यांचे ट्रान्सपोर्टेशन करतो, त्यांचे सप्लाय करतो आणि जे इकडे मुखेडचे लोक होता ते काहीतरी पैसे मागत होता की तुम्ही हा रूटचा वापर करत आहे तर काहीतरी पैसे द्या मला. तो असा एक खंडणीचा प्रकार दिसतो एक फिर्यादमध्ये. दुसरी फिर्यादमध्ये ते किरकोळ रिजन दाखवतो की मी जात होता, त्यांनी 4 व्हीलरचे अडकून मला खालून मी पडला आणि ते येऊन मला मारपीट केलेला आहे, असा किरकोळ रिजन त्यांच्या फिर्यादमध्ये आहे. पण ते नेमके खरंच काय रिजन आहे, कसामुळे भांडण झाला, काही बॅकग्राऊंड आहे का, हा सर्व पुढच्या तपासमध्ये समोर येईल.